एकनाथजी शिंदे साहेब साहेबांचं मनापासून स्वागत आहे.
करूया. आणि निवडणुका काय आमच्या शहरी भागापेक्षा ग्रामीण भागातल्या लोकांना खूप जास्ती माहीत असतात. डावपेच कसा कुठला डाव कधी टाकायचा तो, बरोबर. अतुल अतुल एकदम भारी माणूस आहे. बापू म्हणतात आणि चांगलं काम करा. या आपल्या शिवसेनेमध्ये चांगलं काम करणाऱ्याला संधी आहे. पण मगाशी मी म्हणालो, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आणि म्हणून मला एवढंच आहे, माझ्याकडे काय वशिला मागत नाही, माझ्याकडे काही नाही. जो काम करेल तो पुढे जाईल, जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणून ही shivsena तुमची आहे, ही बाळासाहेबांच्या विचारांची, आनंद दिघे साहेबांची shivsena. आज मी मुख्यमंत्री झालो, मी या पक्षाचा प्रमुख आहे आणि पक्षाचा प्रमुख म्हणजे माझे सर्व कुटुंब आहे, हा माझा परिवार आहे. तुमच्या तुमचं दुःख ते माझं दुःख, तुमचा आनंद तो माझा आनंद, असा मानणारा मी आहे. आणि म्हणून मी किती संपत्ती कमवली, किती पैसे कमवले, किती प्रॉपर्ट्या कमवल्या यापेक्षा मी किती माणसं कमवली, मी किती माणसांचं प्रेम कमवलं, ते माझ्यासाठी महत्वाचं.
गौरव कानसकर, अश्विनी आवटे, रवींद्र आवटे, दत्तात्रय वनगरे सरपंच, डॉक्टर संतोष सुपे, सुदाम मराठे, मनीषाताई हिले सरपंच, आदरणीय रोहिदाजी मेठल, विश्वासशेठ शिवेकर सरपंच, अमोलशेठ सांडभोर, बाळासाहेबजी माशे, शिक्षक आघाडीचे पूर्व विभागाचे नेते बाळासाहेबजी डोके, अरविंद भाऊ गायकवाड सरपंच, प्रशांतजी कर्नावट, आदरणीय जयाताई भोसले, आदरणीय किरणजी तनपुरे, योगेश शिंदे, आकाश सांडभोर, सुनीताताई उघडे, आदरणीय लष्कर शेठ गाडे, अमोलजी बाळू, त्याचबरोबर आदरणीय सरपंच आदरणीय राष्ट्रवादीचे सन्माननीय पश्चिम महाराष्ट्राचे विभागाचे अध्यक्ष अमोलजी पानमान, रामदासजी गबाजी शिंदे सरपंच, विकासदादा ठाकूर, अनिल शेटकर सरपंच, गणेशजी काळे सरपंच, सचिन काळे सरपंच, धनंजय तनपुरे, चेतन बर्गे सरपंच, शिवाजी कड सरपंच, अभिजित जगनाडे, पंडित गोडसे सरपंच, किरण मुंगसे सरपंच, मनोज मुंगसे, बाळासाहेब शिंदे चेअरमन, रामदासजी पाचपुते, नितीनजी भोगसे सरपंच, गोरक्षनाथजी जितेंद्र फडके सरपंच, मनोजजी साळुंके सरपंच, शामराव ठाकूर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांचा देखील पक्षप्रवेश या ठिकाणी होतो आहे. आदरणीय सरपंच दिगंबरजी कदम, मनोहरजी गाढवे, दत्तात्रय काळे
व्यक्तिमत्व की या महाराष्ट्रामध्ये कुठलंही संकट आलं तर सर्वात पहिली मदत त्या ठिकाणी साहित्य रूपाने असेल किंवा कॅश रूपाने असेल ते देण्याचं धारिष्ट आणि दानत एकाच व्यक्तिमत्वामध्ये आहे, ते म्हणजे एकनाथ साहेब शिंदे. आणि यांच्या पक्षात तुम्ही प्रवेश करत आहात. आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश करणार आहोत. वेळोवेळी साहेब आपल्या माध्यमातून आपण जे आम्हाला निरीक्षक पाठवतील, या ठिकाणी इरफानभाई सय्यद आहेत, शरददादा सोनवणे आहेत, भगवानजी पोखरकर आहेत, आमच्या मनीषाताई गोरे आहेत, नितीनजी गोरे पाटील आहेत. आम्ही सर्व मंडळी प्रत्येक गावागावामध्ये आपल्या पक्षाची शाखा करणार आहोत. आणि मी साहेब तुम्हाला मनापासून या ठिकाणी सांगतो, तिन्ही नगरपालिका आम्ही ताकदीने लढणार. या ठिकाणी सर्वच्या सर्व जागा जे आपली पक्षाची ध्येय धोरणं असतील त्या पद्धतीने ठरेल तसं करू, पण आज आमची त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व जागा लढवायची तयारी झालेली आहे. आपली तयारी आहे का? हातवर करा सगळेजण, तयारी आहे का आपली? साहेब आमची सगळी तयारी झालेली आहे. आपण सांगाल त्या पद्धतीने, आपण सांगाल त्या ध्येय धोरणाने, आपण बांधेल त्या तोरणाने आम्ही या ठिकाणी खेड आळंदीमध्ये शंभर टक्के भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. मला जाणीव आहे की आपल्याला जायला वेळ झालाय आणि अचानक आपण त्या ठिकाणी बिबट हल्ल्यामध्ये जी घटना झाली त्याला भेट द्यायचा प्रोग्राम बनवलाय, त्यामुळे माझं भाषण आवर्त घेतो. माझ्या कार्यकर्त्यांची नावं निवेदक वाचतील, तेवढा वेळ फक्त पाच सात मिनिटं आम्हाला द्या आणि त्यानंतर आपण बोलून या कार्यक्रमाची सांगता करू. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी होत आहे. shivsena पक्षामध्ये आदरणीय अतुलभाऊ देशमुख यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांचा जाहीर पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय, ज्यामध्ये प्रामुख्यानं अनेक नगरसेवक, बाजार समितीचे संचालक, सरपंच, उपसरपंच, पंचायत समितीचे सदस्य. आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आदरणीय अतुलभाऊ देशमुख आणि समर्थकांचा या ठिकाणी shivsena पक्षामध्ये जाहीरपणे स्वागत करूया.
अतुल भाऊ तुम आगे बढ़ो, अतुल भाऊ तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राच्या मान्यवरांना विनंती करतो स्थानापन्न होण्याची. आणि तदनंतर या ठिकाणी आदरणीय अतुल भाऊ देशमुख आपलं मनोगत व्यक्त करतील. आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय भाऊंचं आपण स्वागत shivsena.
आपलं शिवसेनेचं हे खरं म्हणजे हे वैभव आहे. व्यासपीठावर देखील अनेक सगळे मान्यवर आहेत आणि समोर बसलेलं शिवसेनेचं ऐश्वर आहे. या व्यासपीठावर सगळे मान्यवर, मोठे पदाधिकारी, सगळे आपले खासदार, उपसभापती, आमदार, सगळे लोक ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, हे सगळी मंडळी माझ्या सकट आहे. पण व्यासपीठ भरलेलं असतं आणि समोर तुम्ही नसता तर या व्यासपीठाला शोभा आली नसती. आपलं शिवसेनेचं हे खरं म्हणजे हे वैभव आहे. व्यासपीठावर देखील अनेक सगळे मान्यवर आहेत आणि समोर बसलेलं शिवसेनेचं ऐश्वर आहे. या व्यासपीठावर सगळे मान्यवर, मोठे पदाधिकारी, सगळे आपले खासदार, उपसभापती, आमदार, सगळे लोक ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, हे सगळी मंडळी माझ्या सकट आहे. पण व्यासपीठ भरलेलं असतं आणि समोर तुम्ही नसता तर या व्यासपीठाला शोभा आली नसती. भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घातला की नाही? माझ्या लाडक्या बहिणीची योजना सुरू केली की नाही? शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिला की नाही? सगळ्या सगळ्या लोकांच्या मागे योजना सांगायला गेलो तर दिवस कमी पडेल.